के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
पाच हजार पणत्यांच्या लख्ख प्रकाशात उजळून निघाले साततोंडी महालक्ष्मी मंदिर. शुक्रवारी साततोंडी महालक्ष्मी मंदिरात दीपोत्सव संपन्न. सालाबादप्रमाणे कार्तिकोत्सवानिमित्त साततोंडी लक्ष्मी क्रॉस तालुका चिक्कोडी येथील श्री साततोंडी महालक्ष्मी देवस्थान समिती तसेच सीमेवरील सात गावच्या भक्तांकडून चिखलव्हाळ येथील ग्राम देवता तसेच सात गावच्या सीमेवर वसलेली आराध्य देवता श्री साततोंडी महालक्ष्मी मंदिरात शुक्रवार तारीख एकोणतीस रोजी रात्री सात वाजता दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दीपोत्सवात चिखलव्हाळसह सात गावचे व इतर गावातील सुमारे पाचशे भाविकांनी पाच हजार पणत्या लावून महालक्ष्मी मंदिर पणत्यांच्या लख्ख प्रकाशात उजळून टाकले. श्री साततोंडी महालक्ष्मी देवस्थान समिती तसेच भक्तांच्या आवाहनानुसार शुक्रवारी सायंकाळी पाच वाजल्यापासूनच महालक्ष्मी मंदिरात महिला व युवतींनी मंदिरातील सभामंडपात प्रवेशपथ, प्रवेशद्वार व मंदिराच्या चारही बाजूला नक्षीदार रंगीत रांगोळी रेखाटून भक्तिमय व उत्साही वातावरणाची निर्मिती केली होती. तर मंदिराच्या आवारात साततोंडी महालक्ष्मी भजनी मंडळानेही सुमधुर भजनाने वातावरण मंत्रमुग्ध करून सोडले होते. अशा वातावरणात रात्री आठ वाजता निपाणी समाधी मठाचे श्री प्राणलिंग महास्वामीजी यांच्या दिव्य सान्निध्यात महालक्ष्मी देवीची पूजा करून प्राणलिंग महास्वामीजींच्या शुभ हस्ते पणती प्रज्वलित करून दीपोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यानंतर साततोंडी महालक्ष्मी मंदिर समिती व पाचशे भक्तांकडून सभामंडपात रेखाटलेल्या रांगोळ्यांवर व भिंतीकडील नक्षीदार बॉर्डरवर, दीपमाळेवर, प्रवेशपथावर पणत्या लावून तसेच स्वास्तिक व ओम आकारात पणत्या प्रज्वलित करून मंदिर लख्ख प्रकाशात उजळून टाकले. या लख्ख प्रकाशाने मंदिरास सोनेरी सौंदर्य प्राप्त झाले होते. हा सोनेरी क्षण टिपण्यासाठी व जतन करून ठेवण्यासाठी भक्त सेल्फी करून घेत होते. याप्रसंगी प्राणलिंग महास्वामीजी यांनी मंदिर जीर्णोद्धार समितीच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून भारतीय संस्कृती ही सर्वांच्या जीवनात दीप लावून जीवन प्रकाशमान करणारी असून हा दीपोत्सव सर्वांचे जीवन उजळून जाणारे ठरो अशा शुभेच्छा दिल्या. हा दीपोत्सव यशस्वी करण्यासाठी श्री महालक्ष्मी मंदिर देवस्थान समिती सात गावासह इतर भक्तांकडून विशेष परिश्रम घेण्यात आले. दीपोत्सवात सहभागी दीपोत्सव यशस्वी केल्याबद्दल देवस्थान समितीचे सचिव सुशांत सटाले यांनी महालक्ष्मी देवस्थान समितीतर्फे सर्व भक्तांचे आभार मानले. सोनेरी दिव्यांचा सोनेरी लख्ख प्रकाश व साततोंडी महालक्ष्मी भजनी मंडळांकडून भक्तिगीतांचा निनाद यामुळे अवघे साततोंडी महालक्ष्मी मंदिराचा परिसर भक्तिमय होऊन गेले होते. के एन न्यूजसाठी साततोंडी लक्ष्मी क्रॉसहून संजय कांबळे.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मि नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करे.
सर्वपाप हरे देवी महालक्ष्मि नमोऽस्तु ते. महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयङ्करी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मि नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मि नमोऽस्तु ते. महादेव्यै च विद्महे.
नेसुनी शुभ्रपात, नेसुनी शुभ्रपात, गळा घालून मुक्ता फळ, गळा घालून मुक्ता फळ.
सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मि नमोऽस्तु ते. महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. पद्मासनस्थिते देवी पर.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.